नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VISION GOVERNMENT JOB या आपल्या फ्री एज्युकेशन चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पंचायत राज भाग 4 बघतोय. हा जवळपास आपला शेवटचा भाग असेल पंचायत राज सिरीजमधला. हा भाग संपल्यानंतर तुमच्या मनात पंचायत राजबद्दल एक पण डाऊट राहणार नाही, कारण आपण भाग 1, 2, 3 एकदम व्यवस्थित क्लिअरली शिकलेलो आहे. ज्यांनी कुणी ते भाग बघितले नाही आहेत पहिल्यांदा ते भाग बघा. त्याची मी प्लेलिस्टची लिंक खाली कमेंट बॉक्समध्ये दिली आहे, किंवा तुम्ही डायरेक्टली प्लेलिस्टमध्ये जाल तर विजन पॉलिटी नावाच्या प्लेलिस्टमधून ते सगळे भाग तुम्ही बघू शकता. ओके, ते भाग बघा आणि मगच चौथ्या भागाकडे या, कारण कन्सेप्च्युअल क्लॅरिटी तुम्हाला येत जाईल. ओके, तर सिक्वेन्सनी बघा. तर या लेक्चरमध्ये आपण जिल्हा परिषदेबद्दल जाणून घेऊ आणि काही अधिकारी आहेत जिल्हा परिषदेचे, त्यांची कामं काय असतात आणि ते अधिकारी कुठले, तर हे सगळी माहिती घेणार आहोत. तर लेक्चर शेवटपर्यंत बघा. त्या लेक्चरच्या शेवटी आपण पूर्ण पहिल्यापासून ते तिसऱ्या भागापर्यंत रिव्हिजन पण केलेली आहे, तर त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. तर आता वेळ न वाया घालवता आपण सुरू करूया. तर मित्रांनो, जसं की आपण ग्राम प्रशासन म्हणजेच पंचायत राजबद्दल बघतोय, याच्या आधीच्या लेक्चरमध्ये आपण पंचायत समिती काय असते ते बघितलंय. आता आपण जिल्हा परिषद हा कन्सेप्ट काय आहे याच्याबद्दल जाणून घेऊ. तर यासाठी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट जी की आधीच्या लेक्चरमध्ये पण मी तुम्हाला दाखवली होती, ती म्हणजे बलवंतराय मेहता समिती ही पंचायत समिती याच्यासाठी त्यांनी प्राधान्य दिलं होतं आणि जिल्हा परिषद या घटकास प्राधान्य वसंतराव नाईक या समितीने दिले. ओके, तर हे दोन्ही पण लक्षात ठेवा. याच्या आधीच्या लेक्चरमध्ये पण मी तुम्हाला याच्याबद्दल सांगितलेलं आहे. ओके, आता आपण जिल्हा परिषद काय असते ते बघून घेऊयात. जिल्हा परिषद हा पंचायत राजमधल्या सर्वोच्च घटकावरती म्हणजे सर्वोच्च लेवलवरती कार्य करणारा घटक आहे. जिल्हा परिषद हा जिल्हा पातळीवर कार्य करतो. या जिल्हा परिषदेला सर्वाधिक अधिकार प्राप्त झालेत. त्यानंतर महाराष्ट्रात वसंतराव नाईक यांच्या शिफारशीनुसार 1 मे 1962ला जिल्हा परिषद अस्तित्वात आली. सध्या महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे आहेत, पालघर नवीन झालेला पकडून, आणि 34 जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषद आहे. 34वी जिल्हा परिषद ही पालघरमध्ये अस्तित्वात आली. ओके, आता बाकी कुठल्या दोन जिल्ह्यांमध्ये नाहीत हे आपण पुढे बघूत. महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियम 1961 नुसार प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक जिल्हा परिषद असावी असं त्या अधिनियमामध्ये मेन्शन केलंय. बट असे दोन जिल्हे आहेत की जिथं जिल्हा परिषद नाही, ते म्हणजे मुंबई शहर व मुंबई उपनगर. हे ऑलरेडी नागरी भाग असल्यामुळं इथं जिल्हा परिषद नाहीये. ओके, तर सध्या महाराष्ट्रात 34च जिल्हा परिषद आहेत, हे व्यवस्थित लक्षात ठेवा.
जिल्हा परिषदेची रचना म्हणजे त्याच्यामध्ये कसं इलेक्शन होतं ते आपण बघूत. तर प्रत्यक्ष प्रौढ मतदानातून सदस्य निवडले जातात. ही जी सदस्य संख्या असते हे कमीत कमी 50 ते जास्तीत जास्त 75 आणि हे जे इलेक्शन आहे हे राज्य निवडणूक आयोग कंडक्ट करतं. जिल्ह्यातील सर्व पंचायत समितींचे जे सभापती आहेत हे सगळे सभापती ह्या जिल्हा परिषदेचे पदसिद्ध सदस्य असतात. मात्र या सभापतींना जे पदसिद्ध सदस्य आहेत यांना मतदानाचा अधिकार नसतो. आरक्षणाबद्दल बोलायचं झालं तर महिलांसाठी 50%, मागासवर्गासाठी 27% आणि अनुसूचित जाती जमातींसाठी त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात त्यांच्यासाठी आरक्षण किंवा रिझर्वेशन असतं. ओके, जसं की आपण ह्याच्या आधीच्या लेक्चरमध्ये सुद्धा बघितले की प्रत्येक 40,000 लोकसंख्येमागं जिल्हा परिषदेवरती एक सदस्य निवडून जातो. ओके, तसंच आता मग सदस्य पात्रता जर बघायचं झालं म्हणजे जो उमेदवार उभा राहतोय तर त्याचं वय 21 वर्ष असलं पाहिजे, मतदानाच्या यादीमध्ये त्याचं त्या भागात नाव पाहिजे आणि याचा जो कालावधी असेल या सदस्याचा कालावधी हा 5 वर्षांचा असतो. निवडणूक पद्धती ही प्रत्यक्ष प्रौढ आणि गुप्त मतदान पद्धती असते. दर 5 वर्षांनंतर निवडणूक घेणं हे बंधनकारक आहे. हे 1993च्या 73व्या घटना दुरुस्तीमध्ये तसं मेन्शन केलेलं आहे. ओके, आणि जर काही केसेसमध्ये जर इलेक्शन घेणं पॉसिबल नाही झालं तर जास्तीत जास्त 6 महिन्यांसाठी आपण या जिल्हा परिषदेला एक्सटेंड करू शकतो. ओके, म्हणजे 6 महिन्याच्या आत तरी इलेक्शन घ्यायचेच आहेत नंतर. त्यानंतर जिल्हा परिषदेचे निवडून आलेले सदस्य स्वतःपैकीच म्हणजे आपल्यापैकीच एक जणाची अध्यक्ष म्हणून आणि दुसऱ्याची उपाध्यक्ष म्हणून निवड करतात. आता या अध्यक्ष आणि उपाध्यक्षांबद्दल आणखीन आपण जाणून घेऊ. तर जसं की आपण सभापती आणि उपसभापती यांचं इलेक्शन बघितलंय त्याचप्रमाणे त्याच मेथडनुसार हे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांची निवड केली जाते. जिल्हाधिकारी म्हणजे कलेक्टर एक सभा बोलवतात, विशेष सभा बोलवतात. त्या विशेष सभेमध्ये अध्यक्ष आणि उपाध्यक्षांची निवड केली जाते. आता ही जी सभा असती याचे अध्यक्षपद, त्या सभेचे अध्यक्षपद हे स्वतः जिल्हाधिकारी भूषवतात किंवा उपजिल्हाधिकारी. ओके, त्यानंतर जर या इलेक्शनमध्ये काय वाद झाला असेल तर या वादाबद्दल 30 दिवसांच्या आत विभागीय आयुक्तांकडे दाद मागावी लागते आणि जर 30 दिवसांच्या आत दाद मागितली नाही तर त्याच्याबद्दल काही अर्ज वगैरे केला नाही तर जे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष बनलेत इलेक्शनमधून तेच पुढं कायमस्वरूपी राहतील. हे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांचा कार्यकाल हा 2.5 वर्षांचा असतो. तसेच जिल्हा परिषदेच्या काही विशेष समित्या असतात त्यांच्याबद्दल आपण जाणून घेऊयात. तर ह्या विशेष समित्यांचे जे सभापती असतात तर त्यांचा कार्यकाल सुद्धा 2.5 वर्षांचाच असतो.
इथं एक नोट करायसारखी एक गोष्ट आहे, ती म्हणजे की जी व्यक्ती सलग 2 वेळेस अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष आहे तिला तिसऱ्यांदा निवडून येता येत नाही. ओके, हे लक्षात ठेवा, याच्यावरती क्वेश्चन बनू शकतो एक्झाममध्ये. तर जी व्यक्ती सलग दोनदा अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष झाली आहे तिला तिसऱ्यांदा निवडणुकीला उभारताच येत नाही. ओके, त्यानंतर 1995 पासून हे जे जिल्हा परिषदेचे जे अध्यक्ष आहेत यांना राज्यमंत्र्यांचा दर्जा सुद्धा देण्यात आलेला आहे. जिल्हा परिषदेचे सदस्य, उपाध्यक्ष तसंच विशेष समित्यांचे सभापती आपला राजीनामा त्यांचा कार्यकाल संपायच्या आधीच देऊ शकतात. तर हा आपला राजीनामा हे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांकडे देतात आणि जर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षालाच जर राजीनामा द्यायचा असेल तर ते त्यांचा राजीनामा हा विभागीय आयुक्ताकडे देतात. ओके, आता आपण या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाचे काय काय कामं असतात ते बघूत. तर मित्रांनो, जिल्हा परिषदेचे जे अध्यक्ष असतात हेच जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. त्यानंतर प्रशासनावर नियंत्रण ठेवणे आणि तसंच जिल्हा परिषदेच्या वेळोवेळी सभा बोलवणे आणि त्याचे अध्यक्षस्थान भूषवणे हे सुद्धा जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांचंच काम आहे. कोणतेही म्हणजे जे जिल्हा परिषदेचे कुठलेही कागदपत्र तपासण्याचा अधिकार सुद्धा त्यांच्याकडे आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे CEO यांच्याबद्दल गोपनीय अहवाल लिहिण्याचा अधिकार व तसा अहवाल विभागीय आयुक्ताला सादर करण्याचा अधिकार सुद्धा या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांकडे असतो. आता आपण या जिल्हा परिषदेच्या सभा काय असतात ते जाणून घेऊ. जसं आपण ग्रामसभेबद्दल पण माहिती जाणून घेतलेली आपल्या दुसऱ्या पार्टमध्ये, तर असं आपण जिल्हा परिषदेच्या सभा जाणून घेऊ. तर जिल्हा परिषदेच्या सभा ह्या कमीत कमी 3 महिन्यातून एकदा तरी झालीच पाहिजे. साधारण सभेची पूर्वसूचना सदस्यांना किमान 15 दिवस आधी द्यावी लागते. जर विशेष सभा असेल तर या सभेबद्दल किमान 10 दिवस आधी कल्पना द्यावी लागते. त्यानंतर जर 1/5 सदस्यांनी जर मागणी केली तर अशा मागणीतून एखादी सभा सुद्धा बोलवावी लागते. आता हे सदस्य असे कुठले सदस्य आहेत जे मागणी करतील, तर निवडून आलेल्या व मतदानाचा अधिकार असलेले सदस्य. जसं की आपण बघितलंय की प्रत्येक पंचायत समितीचे सभापती हे सुद्धा सदस्य असतात, मात्र त्यांना मतदानाचा अधिकार नसतो. तर ते त्यांनी जर मागणी केली तर सभा बोलवता येणार नाही. असेच 1/5 सदस्य की ज्यांनी निवडून त्यांना मतदानाचा अधिकार सुद्धा आहे आणि निवडून सुद्धा आलेले आहेत, तर असेच लोक सभा बोलवण्याचा अधिकार आहे. ओके, परवानगीशिवाय एखादा सदस्य जर 6 महिने गैरहजर असेल आणि एखादा सदस्य जर परवानगी घेऊन सलग वर्षभर गैरहजर असेल तर अशा सदस्याचं सदस्यत्व कॅन्सल होतं. ओके, जिल्हा परिषदेच्या विषय समित्या काय असतात ते आपण जाणून घेऊ. तर प्रशासकीय सोयींसाठी अशा विषय समित्या स्थापन केल्या जातात. ओके, जिल्हा परिषदेची कामे स्थायी समितीसह अशा वेगवेगळ्या 10 विषय समित्या स्थापन करून चालवली जातात. विषय समित्या जिल्हा परिषदेच्या पहिल्या बैठकीपासून 1 महिन्याच्या आत केल्या जातात आणि ज्या विषय समित्या आहेत यांचे जे सदस्य आहेत त्यांचा कार्यकाल हा जिल्हा परिषदेच्या सदस्यांएवढाच असतो. ओके, तर एवढी माहिती तुम्हाला विषय समित्यांबद्दल असायला पाहिजे. आपण त्याचा आणखीन थोडे बघू की कुठल्या कुठल्या प्रकारच्या विषय समित्या असतात ते. आपण थोडंसं डिटेलमध्ये स्थायी समिती जाणून घेऊ. ही स्थायी समिती जाणून घ्यायची आहे कारण याच्याबद्दल एक्झाममध्ये बऱ्याच वेळेस क्वेश्चन विचारलेत. तर स्थायी समितीमध्ये एकूण 14 सदस्य असतात. याचे अध्यक्ष हे जिल्हा परिषदेचे अध्यक्षच असतात. स्थायी समितीचा सचिव हा उपमुख्य कार्यकारी अधिकारी असतो, म्हणजेच डेप्युटी CEO, जी पोस्ट आपल्या MPSC मधून भरली जाते. ओके, याच्यावरती एक्झाममध्ये बऱ्याच वेळेस क्वेश्चन आलाय की जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचा सचिव कोण असतो, तर उपमुख्य कार्यकारी अधिकारी. ओके, या स्थायी समितीचं काय काम असतं, तर जिल्हा परिषदेचा दैनंदिन कामांचा आढावा घेणे, तसंच ज्या विषय समित्या स्थापन होतील यांच्यावरती नियंत्रण ठेवणे आणि जिल्हा परिषदेच्या अर्थसंकल्पाला मान्यता ही स्थायी समिती देते. ओके, आता याच्यावरती पण एक्झाममध्ये क्वेश्चन बनतात की जिल्हा परिषदेच्या अर्थसंकल्पाला कोण मान्यता देते, तर ही जी स्थायी समिती आहे ही स्थायी समिती या अर्थसंकल्पाला मान्यता देते. ओके, आता आपण कुठल्या कुठल्या विषय समित्या स्थापन केल्या जातात ते बघूत. तर या सर्व या विशेष समित्या याच्यावरती डिटेल क्वेश्चन येत नाही एक्झाममध्ये, पण आपल्याला माहिती असावं की कुठल्या कुठल्या समिती असतात कुठल्या कुठल्या विषयावरती. तर समाज कल्याण समिती, कृषी समिती, तसंच पशुवर्धन विकास व दुग्ध विकास समिती, अर्थ समिती, शिक्षण समिती, सार्वजनिक आरोग्य, सार्वजनिक बांधकाम समित्या, तर महिला व बाल विकास समिती अशा प्रकारच्या समित्या असतात. ओके, आता आपण जिल्हा परिषदेचा आर्थिक व्यवहार कसा चालतो ते बघूत. जिल्हा परिषदेकडे उत्पन्नाची बरीच साधनं आहेत, पण तरीसुद्धा जिल्हा परिषदेच्या विकास कामांसाठी राज्य सरकार 75% अनुदान देते. जिल्हा परिषद क्षेत्रातील जो महसूल उत्पन्न होईल, म्हणजे जे महसूल गोळा होईल याच्यापैकी 70% रक्कम ही जिल्हा परिषदेकडे अनुदान म्हणून राहते. आता जिल्हा परिषदेची उत्पन्नाची साधने म्हणलं तर पाणीपट्टी, भाडे करार, व्यवसाय कर, बाजार कर, महसुलाचा सेस, करमणूक कर आणि यात्रा कर, ही सगळी जिल्हा परिषदेच्या उत्पन्नाची साधने. ओके, तर त्यातल्या तुम्ही लक्षात ठेवायच्या गोष्टी म्हणजे जिल्हा परिषदेच्या विकास कामांसाठी राज्य सरकारकडून 75% अनुदान भेटते. तसेच जिल्हा परिषद क्षेत्रात जे महसूल उत्पादन भेटेल, उत्पन्न गोळा होईल, त्याच्यापैकी 70% रक्कम ही जिल्हा परिषद त्याच्याकडेच अनुदान म्हणून ठेवते. ओके, तर या दोन्ही गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा.
जिल्हा परिषदेचा सर्व खर्चाचा हिशोब ही लोकलेखा समिती व महालेखापाल त्या पर्टिक्युलर राज्याचे, तर या दोन्ही गोष्टी हे हिशोबाचं काम बघतात. महालेखापाल म्हणजेच अटॉर्नी जनरल. ओके. आणि जिल्हा परिषद बरखास्त करण्याचा अधिकार हा राज्य शासनाला आहे. हे सुद्धा एक्झाममध्ये बऱ्याच वेळेस क्वेश्चन विचारला जातो की जिल्हा परिषदला बरखास्त करण्याचा अधिकार कुणाचा आहे, तर असे ऑप्शन असतात की राज्य शासन आहे, त्यानंतर कलेक्टर म्हणतील जिल्हाधिकारी, त्यानंतर म्हणतील की राज्यपाल. तर तुम्हाला ते ओळखता आलं पाहिजे की जिल्हा परिषद बरखास्त करण्याचा अधिकार हा राज्य शासनाला आहे. ओके. आता आपण जिल्हा परिषदेचे काम बघणारे प्रशासकीय अधिकारी बघूत. त्यामध्ये दोन अधिकारी आहेत, एक म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि दुसरा म्हणजे उपमुख्य कार्यकारी अधिकारी, म्हणजेच CEO आणि डेप्युटी CEO. Chief executive officer म्हणजेच मुख्य कार्यकारी अधिकारी, ह्याची निवड ही UPSC मधून होते, म्हणजेच केंद्रीय लोकसेवा आयोगामधून यांची निवड होते. यांची म्हणजे असा एक आपला जो अधिनियम आहे, that is जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961, याच्यामधल्या कलम 94 नुसार प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये एक CEO असावा हे मेन्शन केलेलं आहे. आता हे 94 कलम वगैरे एवढं लक्षात ठेवण्याची गरज नाही आहे, पण तुम्ही जे कुठला अधिनियम आहे म्हणजेच जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 हे लक्षात ठेवा. आता यांचं जे वेतन आहे हे राज्यांच्या निधीतून दिला जातो. जरी यांची अपॉइंटमेंट UPSC मधून होत असली तरी केंद्राकडून यांचा पगार नाही येत, यांचा पगार हा राज्याच्या निधीतून दिला जातो. आता हे मुख्य कार्यकारी अधिकारी काय काय कामं करतात ते आपण बघूत. अधिकाऱ्यांच्या व कर्मचाऱ्यांच्या कामाची दिशा ठरवणे, तसेच जिल्हा परिषद व पंचायत समितींच्या बैठकांना उपस्थित राहणे हे सुद्धा काम या CEOचंच आहे. जिल्हा परिषदेच्या वर्ग 1 व वर्ग 2 या अधिकाऱ्यांच्या 2 महिन्यांपर्यंतच्या रजा मंजूर करणे हे सुद्धा अधिकार या CEOकडे आहेत. तसेच हे जे वर्ग 1 आणि वर्ग 2 हे अधिकारी आहेत यांच्याबद्दल गोपनीय माहिती किंवा गोपनीय अहवाल लिहून शासनाकडे पाठवणे हे सुद्धा अधिकार या CEOकडे आहेत. तसेच कर्मचाऱ्यांची नेमणूक करणे, कर्मचारी म्हणजे वर्ग 3 आणि वर्ग 4 वाले, कोणत्याही अधिकाऱ्याकडून कोणतीही माहिती, अहवाल, हिशेब हा CEO घेऊ शकतो. जिल्हा परिषदेचे अंदाजपत्र तयार करून ते स्थायी समितीकडे सादर करणे हे सुद्धा काम या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याकडे आहे. अजून काही म्हणलं तर हा मुख्य कार्यकारी अधिकारी त्याच्याजवळ असलेले काही अधिकार म्हणजेच त्याच्याजवळच्या काही पावर्स हा इतर अधिकाऱ्यांना सुद्धा देऊ शकतो. त्याच्याकडे एक मुख्य अधिकार असतो, तो म्हणजे ज्यावेळेस जिल्हा परिषदेमध्ये एकापेक्षा जास्त उपमुख्य कार्यकारी अधिकारी असतात तर त्यावेळेस एका पर्टिक्युलर डेप्युटी CEOची जिल्हा परिषदेचा सचिव म्हणून नेमणूक करणे हे त्याच्या हातात असतं. ओके. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे की निधीतून रकमा काढणे व त्यांचे वाटप करणे हा सुद्धा अधिकार या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याकडे असतो. आता आपण उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्याची काही कामं बघूत आणि तो कसा अपॉइंट होतो ते बघूत.
उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच डेप्युटी CEO ह्याची जी निवड आहे ही महाराष्ट्र लोकसेवा आयोगामधून होते, म्हणजेच MPSCमधून होते. जिल्हा परिषदेचा आणि स्थायी समितीचा हा पदसिद्ध सचिव म्हणून कार्यरत असतो. एवढी माहिती या उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्याशी संबंधित आहे आणि जी की महत्त्वाची आहे. याच्यामध्ये एक्झाममध्ये क्वेश्चन बऱ्याच वेळेस बनतात. ओके, तर आता आपण भाग 1, 2, 3, 4 मध्ये मिळून काय काय शिकलोत याची एकदा थोडक्यात रिव्हिजन करूत. तर मित्रांनो, भाग 1, 2, 3 आणि 4 ह्या चारही भागांमध्ये मिळून आपण जवळजवळ मोर दॅन 95% पंचायत राज शिकलोत. तर काय काय शिकलो, तर भाग 1 मध्ये आपण सुरुवातीपासून जर विचार केला तर समुदाय विकास कार्यक्रम शिकलो. त्या समुदाय कार्यक्रम विकासाची उद्दिष्ट काय होती, त्याचं काही कारणास्तव त्याला अपयश आलं. त्याच्यानंतर एक समिती स्थापन करण्यात आली केंद्र लेवलला, तर बलवंतराव मेहता समिती, अशोक मेहता समिती, त्यानंतर राज्य लेवलला काही समित्या आहेत. तर याचा सारांश थोडक्यामध्ये सांगितलं मी इथं. तर पहिल्या भागामध्ये आपण या या गोष्टी शिकलो. भाग 1 मध्येच आपण महाराष्ट्रातल्या सुद्धा काही महत्त्वाच्या समित्या बघितल्या, म्हणजेच वसंतराव नाईक समिती, त्यानंतर लना बोंगीरवार समिती, प्राध्यापक PB Patil समिती. तर या वसंतराव नाईक समितीनुसारच आपण महाराष्ट्रात त्रिस्तरीय पंचायत राज अस्तित्वात आणलंय, म्हणजेच ग्रामस्तरावरती ग्रामपंचायत, तालुका आणि गट स्तरावरती पंचायत समिती आणि जिल्हा पातळीवरती जिल्हा परिषद. तर या सगळ्या आपण वसंतराव नाईक समितीच्या शिफारशी पण बघितल्या. त्यानुसार लना बोंगीरवार समितीच्या पण शिफारशी बघितल्या की ग्रामपंचायतीचा कार्यकाल हा 5 वर्षाचा असावा, प्रत्येक आर्थिक वर्षात किमान 2 ग्रामसभा असाव्यात, ह्या लना बोंगीरवार समितीच्या शिफारशी. तसेच प्राध्यापक PB पाटीलच्या पण बघितल्यात. ओके, भाग 2 मध्ये आपण ग्रामपंचायत कशी फॉर्म होती, त्याचं इलेक्शन कसं होतं, त्यानंतर सरपंच व उपसरपंच यांची कामं काय काय असतात, त्यांची निवड कशी होती, ग्रामसभा म्हणजे काय, तसंच कलम 40, कलम 243 आणि 73वी घटना दुरुस्ती याबद्दल सगळी माहिती जाणून घेतली. तसंच भाग 3 मध्ये आपण पंचायत समितीवरती चर्चा केलेली आहे. पंचायत समितीनंतर सभापतींची आणि उपसभापतींची निवड कशी होते, त्यानुसारच आपण एक प्रशासकीय अधिकारी पण बघितले, ज्याला की आपण गट विकास अधिकारी म्हणून ओळखतो. तर ही सगळी माहिती आपण भाग 3 पर्यंत बघितली आणि भाग 4 मध्ये ह्या आजच्या झालेल्या गोष्टी. तर ह्या सगळ्या सिलेबस तुमचा मोर दॅन 95% आहे पंचायत राजशी रिलेटेड. ओके, तर आता काही थोडक्या एकदम मोजक्याच गोष्टी आहेत ज्या की एक्झाममध्ये त्याचं वेटेज एवढं जास्त नाही आहे म्हणून त्या घेतल्या नव्हत्या मी, तर आपण त्या थोड्या उशिराच बघू. याच्यानंतर आपण काही सराव प्रश्न सॉल्व करू. ओके, त्याच्या टेस्ट सॉल्व करू. तर ह्या टेस्टचे सुद्धा एक 2-3 भाग असतील. पंचायत राजवरती आणि पॉलिटीमध्ये जे जे क्वेश्चन आलेत आत्तापर्यंत MPSCमध्ये, राज्यसेवा असो किंवा STI, PSI assistant, या सगळ्यांचे क्वेश्चन आपण त्या तीन ते 4 भागांमध्ये आपण बघू, सॉल्व करूत. ओके.
तर मित्रांनो, LECTURE आवडला असेल तर नक्की त्याला लाईक करा. तुमचे काही डाऊट असतील, काही सजेशन असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये पोस्ट करू शकता. ओके, आणि हे LECTURE तुमच्या प्रत्येक मित्रांपर्यंत शेअर करा, कारण आपलं एक एम आहे की एक मराठी टू लाख मराठी. ओके, आणि आपण त्या दृष्टीने चांगले प्रयत्न करतोय. बरेच जण आहेत की जे LECTURE share करतात वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, फेसबुक ग्रुप्समध्ये. ओके, तर त्या सगळ्यांना माझ्याकडून एक थँक्सच म्हणाल मी त्यांना. ओके, आणि असंच प्रत्येक आपलं एक एम आहे, कारण एज्युकेशन हे फ्री ऑफ कॉस्ट सगळ्या संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत पोचलं पाहिजे ना, तर त्यासाठीच आपण हे सगळं करतोय. तर मला आशा आहे की तुम्ही पण तुमच्या प्रत्येक मित्रांपर्यंत हे LECTURE share कराल. तर भेटूत आपण आता पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.